मादनकर हयातीचा दाखला, त्यालाच आपण जीवन प्रमाणपत्र तसेच इंग्लिशमध्ये लाईफ सर्टिफिकेट असे म्हणतो. हे लाईफ सर्टिफिकेट, जीवन प्रमाणपत्र जे व्यक्ती पेन्शनर्स आहे त्यांना माहे वर्षाच्या माहे नोव्हेंबरमध्ये ते प्रमाणपत्र द्यावे लागते. हेच प्रमाणपत्र आता आपण घर बसल्या मोबाईलवरती पाच मिनिटात देऊ शकतो. ते कसे द्यायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया. तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर या. प्ले स्टोअरवर आल्यानंतर या ठिकाणी जीवन प्रमाण हे या ठिकाणी आपल्याला सर्च करायचे आहे. जीवन प्रमाण ॲप या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर या प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. जर या ठिकाणी ॲप ओपन होत नसेल आणि अशा प्रकारचा एरर या ठिकाणी जर येत असेल तर या ठिकाणी आपल्याला परत एक ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे मित्रांनो. त्याकरता परत प्ले स्टोअरमध्ये तुम्ही या. या ठिकाणी आधार फेस आर डी या नावाचे ॲप या ठिकाणी तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. हे ॲप या ठिकाणी इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप तुम्ही बंद करा आणि परत पूर्वीच्या आधार प्रमाण या ॲपवरती या. या ठिकाणी हे ॲप या ठिकाणी ओपन होईल. अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आता device registration and operator identification तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला एक ऑपरेटरची भूमिका म्हणून तुम्हाला तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर आणि ईमेल I D या ठिकाणी द्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही दुसऱ्यांचे आधार प्रमाणीकरण याच्यामध्ये करून देऊ शकता. त्याकरता तुम्हाला तुमची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. त्याकरता तुम्ही तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकून या ठिकाणी सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. एक ओ टी पी या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर येईल, तो ओ टी पी या ठिकाणी सबमिट करायचा आहे. ओ टी पी या ठिकाणी सबमिट केल्यानंतर त्यानंतर या ठिकाणी ऑपरेटर नेम तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. ऑपरेटर नेम या ठिकाणी टाकल्यानंतर खाली स्क्रोल करून या बॉक्समध्ये क्लिक करायचे. त्यानंतर खाली स्कॅन या बटनावरती क्लिक करायचे. अलाव this time याच्यावर क्लिक केल्यानंतर समोर तुम्हाला या प्रकारचा इंटरफेस समोर येईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा चेहरा या ठिकाणी स्कॅन करायचा आहे. त्यासाठी काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे, जसे की डोळे खालीवर करायचे, मान इकडे तिकडे फिरवायची मुवमेंट या ठिकाणी तुम्हाला करायची आहे, जेणेकरून तुमचा चेहरा या ठिकाणी स्कॅन होऊन जाईल.
या ठिकाणी माझा चेहरा या ठिकाणी स्कॅन सक्सेसफुली झालेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे माझे रजिस्ट्रेशन या ठिकाणी सक्सेसफुली झालेले आहे. आता तुम्ही परत ॲप ओपन करून या ठिकाणी तुम्ही पेन्शनर धारकांचे जीवन प्रमाणपत्राची माहिती तुम्ही या ठिकाणी भरून त्यांचे जीवन प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही बनवू शकता. त्याकरता तुम्हाला या ठिकाणी पेन्शनर धारकांचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. Enter email address enter email address टाकला नाही तरी चालेल. या ठिकाणी दिलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचे. या ठिकाणी अशा प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. मित्रांनो, choose your P P O number यावरती क्लिक करून तुमचा तेरा अंकी नंबर या बटनावर या नंबरवरती क्लिक करायचे. पेन्शनर धारकांची नाव आणि माहिती या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी स्क्रोल करून खाली यायचे आहे आणि या ठिकाणी नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर येईल. यामध्ये P P F number, account माहिती आलेली आहे. स्क्रोल करून या ठिकाणी खाली यायचे आहे. दोन टिक या ठिकाणी आपल्याला दोन्ही बॉक्समध्ये द्यायचे आहे. सबमिट या बटनावरती क्लिक करायचे आहे. असा जर मेसेज तुम्हाला या ठिकाणी आला तर या ठिकाणी नो या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर या बॉक्समध्ये क्लिक करा आणि स्कॅन या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो आता तुम्हाला फेस आयडेंटिफिकेशन या ठिकाणी द्यायचे आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचे जीवन प्रमाणपत्र आपण या ठिकाणी काढत आहोत त्याचा सेल्फी फोटो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला लाईव्ह फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. हा फोटो या ठिकाणी घेत असताना त्या व्यक्तीने त्याची मान उजव्या आणि डाव्या बाजूला तसेच वरती आणि खाली हळू मुवमेंटमध्ये खालीवर करायची आहे. तसेच नंतर डोळ्याची पापणी खालीवर करायची आहे. तुमची फेस या ठिकाणी कॅप्चर झाल्यानंतर असा ग्रीन सर्कल त्या भोवती येईल आणि सक्सेसफुली मेसेज या ठिकाणी येईल. त्यानंतर या प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. तुमचा फोटो या ठिकाणी येईल. तुमचा पेन्शनर I D number या ठिकाणी तयार होईल. हा आपल्याला लागणार आहे, त्याकरता याचा स्क्रीनशॉट या ठिकाणी काढून घेण्यात यावा. अशा प्रकारे तुमचे जीवन प्रमाणपत्र या ठिकाणी तयार झालेले आहे. हे जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करून घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आता गुगलवर यायचे आहे. त्या अगोदर इथे क्लोज या बटनावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला परत प्रमाण जीवन प्रमाणपत्र टाकायचे आहे का असे विचारते, तर या ठिकाणी नो या बटनावरती क्लिक करा.
गुगलवर आल्यानंतर तुम्ही गुगलवर जीवन प्रमाण हे सर्च करा. या ठिकाणी गुगल प्रमाण सर्च झाल्यानंतर पेन्शनर लॉग इन यावरती क्लिक करा. या ठिकाणी पेन्शनर लॉग इन आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा पेन्शनर I D या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे, ज्याचा की आपण स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे. त्यावरती तुमचा पेन्शनर I D आहे, तो पेन्शनर I D या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी हा कॅप्चा या ठिकाणी फिलअप करायचा आहे आणि जनरेट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायची. तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. या ठिकाणी डाउनलोड सर्टिफिकेट क्लिक here असं या ठिकाणी येत आहे आणि तुमचं सर्टिफिकेट या ठिकाणी खाली दाखवत आहे. त्यामध्ये फोटो तुमचा या ठिकाणी दाखवत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण सर्टिफिकेट तयार झालेलं आहे. या ठिकाणी क्लिक here या बटनावरती क्लिक करून तुम्ही तुमचे सर्टिफिकेट या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्याची पी डी एफ फाईल तयार करून घ्यायची आहे, त्याची प्रिंट आपल्याजवळ काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे.